हाय हॅलो नमस्कार सगळेजण, कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज कोणताही ब्लॉग वगैरे नाही आहे, तर थोडंसं काहीतरी तुमच्याशी बोलायचं आहे जी तुम्हाला महत्त्वाचं ठरणार आहे तुमच्या व्हिडिओसाठी. जर तुम्ही नवीन यूट्यूबर असाल किंवा तुम्ही आत्ता सध्या तुमचा चॅनल मॉनिटाईज झालेला असेल आणि तुम्ही दहा डॉलरची वाट बघत असाल चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी, किंवा तुम्ही आता नवीन यूट्यूब चालू केलं असेल किंवा चॅनल तुमचा आता मॉनिटाईज होण्यासाठी तुमचे हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार असतील किंवा एक चार हजार वॉच टाईम पूर्ण होणार असेल, तर हे सगळं जर तुमचं होत असेल आत्ता सध्या तुमचं चॅनल मॉनिटाईज करण्याचे तुमच्या चालू असतील प्रयत्न, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा ठरणार आहे. ठीक आहे, मी माझ्या चॅनलसोबत काय झालेलं आहे ते तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि जर कोणी माझ्या चॅनल नवीन आला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझी दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. दररोज मी दुपारी बारा वाजता व्हिडिओ टाकते. चला तर मग मी माझ्या यूट्यूब चॅनलबद्दल तुम्हाला काय सांगणार आहे आणि काय काय चुका माझ्याकडून झालेल्या आहेत त्यासुद्धा सांगणार आहे, जेणेकरून त्या चुका तुम्ही करणार नाहोत आणि तुमचा चॅनल मॉनिटाईज होईल. ठीक आहे, आणि जर तुम्ही त्या चुका केल्या असतील किंवा करत असाल किंवा तुमचा चॅनल आता मॉनिटाईज होणारच आहे आणि तुम्हाला काही माहीत नाही आणि तुम्ही त्या चुका करणारच आहोत, तर तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर बिलकुल चुका करणार नाही, जेणेकरून व्यवस्थित तुम्ही सगळं काही फॉर्म वगैरे काय भरचाल आणि तुमचा चॅनल मॉनिटाईज करचाल. पण माझ्याकडून काय काय चुका झाल्या ते तुम्हाला सांगते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की कशा चुका होतात ती. ठीक आहे, तर त्यासाठी व्हिडिओ जरासुद्धा स्किप करू नका, मी तुम्हाला डबल सांगते, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर खूप काही माहिती भेटेल किंवा तुम्हाला आता भरपूर जास्त काहीतरी मला माहिती नाही, पण जी स्वतःसोबत झालेलं आहे हे तर माणसाला माहीतच असतं. तुम्हाला जे काही माहिती आहे ते तुम्हाला सांगते, जेणेकरून तुम्हाला खूप फायद्याचं ठरणार आहे. ठीक आहे, आणि आपला चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी सगळ्यात मेन महत्त्वाच्या म्हणजे दोन गोष्टी आहेत आणि त्या पूर्ण केल्याशिवाय आपला चॅनल मॉनिटाईज होत नाही. तर आता यूट्यूबवर जे असतील त्यांना त्यांनी ओळखलंच असेल त्या दोन गोष्टी कोणत्या, त्या म्हणजे आपल्या चॅनलला एक हजार सबस्क्राईब भेटले पाहिजेत आणि आपला चार हजार तास हे वॉच टाईम पूर्णसुद्धा झाला पाहिजे. आणि जर तुम्ही माझे पहिल्यापासून जर व्हिडिओ बघत असाल तर माझा चॅनल कधी मॉनिटाईज झालेला आहे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर जर बघितलं नसेल तर तुम्ही पाठचे व्हिडिओ बघा, तर तुम्हाला समजेल माझा चॅनल कधी मॉनिटाईज झालेला आहे. चार ते पाच महिने झाले, समजा मी सांगते चार ते पाच महिने झाले माझा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. एक हजार सबस्क्राईब पूर्ण झाले आणि चार हजार तास पूर्ण झाल्यानंतर मी माझं चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी अप्लाय केलेला आहे. परत एकदा अप्लाय केलं आणि पूर्ण जे काय काय त्याच्यामध्ये विचारलं होतं, जे फॉर्ममध्ये भरायचं होतं ते सगळं काही पूर्ण कंप्लीट केलं आणि मग फॉर्म जे असतं ते शेवटी जे सबमिट करून टाकला मी. आणि मग एकदा झालं आणि दुसऱ्यांदा आता मग वाट बघत होते की मी तीन ते चार आठवड्यामध्ये आपल्याला गुगलकडून पिन येते म्हणून, तर चार आठवडे झाले तरीसुद्धा पिन आली नाही गुगलकडून. पण मग मला एकदम असं वाटलं की काय झालं का, आपण चूक केली का, काहीतरी आपण पहिल्यांदा करतो त्याच्यासाठी व्यवस्थित आपल्याला काही माहीत नाही. आणि तरीसुद्धा म्हटलं की तिकडून तर मॅसेज वेश व्यवस्थित आलं होतं की तुमचं एकदम डन झालेलं आहे म्हणून, तर म्हटलं ठीक आहे झालेलं आहे आणि आपल्याला पिनसुद्धा आता येईलच. आणि पिन पाठवली म्हणून हे सुद्धा मेसेज आला होता की तुमचं म्हणजे पिन पाठवलेले आहे म्हणून.
तर ठीक आहे म्हटलं येईल. मी तर वाटच बघत होते कधी येणार आहे कधी येणार आहे. आणि यूट्यूबला आपण जर सुरुवात केलेली आहे तर सगळ्यात चॅनल मॉनिटाईज होणे सगळ्यात खूप आनंदाची गोष्ट आहे, का तर आपल्या इतक्या दिवसाचं मेहनतीचं फळ भेटणार आहे आणि पिन आल्याशिवाय आपल्या यूट्यूबला काहीही महत्त्व नाही आहे असं सुद्धा आहे. तर त्याच्यासाठी मी खूप वाट बघत होते. चार आठवडे झाले परत, आणि चार आठवड्यानंतर सुद्धा पिन आले नाही म्हणल्यानंतर मग परत आपण दुसऱ्यांदा अप्लाय करू शकतो. त्याच्या मग दुसऱ्यांदा परत अप्लाय केलं, परत जे काय भरायचं होतं ते पूर्ण सगळं काही भरून टाकलं, ॲड्रेस वगैरे सगळं काही दिलं. आणि दुसरा टाईम जे पहिल्या टाईम झालं ना पूर्ण डन म्हणून, तर दुसऱ्या टाईमसुद्धा व्यवस्थित सगळं झालेलं आहे. आणि मग तेच तेच समजत नव्हतं की काय झाली चुकी आणि कसं काय झालं नाही. मग दुसऱ्या टाईमसुद्धा माझ्याकडं गुगलची पिन जी पिनकोड असतो ते आलेला नाही आहे. मग दुसऱ्यांदा बी नाही आलं म्हणलं परत माहीत आहे ना काय होतं, मग एकदम डोकं असं फिरल्यानं वाटतं किंवा काय झालं काय नाही, किंवा चुकलं आपण कुठं तरी, आपल्याला माहितीसुद्धा नाही आहे काय व्यवस्थित भरलं का नाही. आणि सगळं व्यवस्थित आपण वाचून वगैरे तर भरलेलंच आहे एकतर, मग मला ते पण समजायला गेलं. आणि तिथून तर हो म्हणून आलेला आहे की व्यवस्थित तुमचा फॉर्म वगैरे भरून झालेला आहे. आणि मग तिसऱ्यांदा पण तेच झालं. मग आता आपण फक्त तीन वेळा आपल्याला चान्स भेटतो की आपण मॉनिटाईज करण्यासाठी तीन वेळा रिप्लाय करू शकतो म्हणून. आणि मग दुसऱ्या टाईमसुद्धा पूर्ण झालं. आणि मग तिसऱ्यांदा शेवटी म्हणलं आता शेवटचा टाईम आहे आणि शेवटीसुद्धा व्यवस्थित भरलं पाहिजे, जेणेकरून आपला मॉनिटाईज चॅनल होईल आणि ते आपल्या गुगलची पिन येईल. आणि जर ही तिसऱ्यांदासुद्धा गेलं तर पण मला तिसऱ्यांदा तरी व्यवस्थित करायचं होतं. आणि मग परत मी तिसऱ्यांदासुद्धा सगळं व्यवस्थित केलं आणि केल्यानंतरसुद्धा तिसऱ्यांदासुद्धा डन म्हणून आलं. म्हणले डन तर चार चार तीन तीन वेळा डन तर झालेला आहे, व्यवस्थित सगळं भरलेलं आहे आणि प्रॉब्लेम होतो कुठं, आपली पिन अटकती कुठं म्हणलं येतच का नाही, आणि तिथून तर निघली म्हणून दाखवतात किंवा पाठवली म्हणून सांगतात. आणि मग मला हे समजतच नव्हतं आणि समजतच नव्हतं की काय होतंय म्हणून. तर तिसऱ्यांदासुद्धा अप्लाय मी केलं आणि तिसऱ्यांदा असं वाटत होतं की प्लीज असं होऊन जावा आणि माझी पिन यावा आणि कुठंसुद्धा असं म्हणजे काही गडबड होऊ नये असं वाटत होतं. आणि तिसऱ्यांदासुद्धा मी अप्लाय केलं व्यवस्थित आणि सगळं म्हणजे डबल डबल सगळे ॲड्रेस वगैरे सगळं काही डबल डबल चेक करत होतो आम्ही. आणि केल्यानंतर मग तिसऱ्यांदासुद्धा अप्लाय केल्यानंतर आणि एवढ्या टायमामध्ये म्हणा मी सगळे यूट्यूबचे व्हिडिओ बघत होते की चॅनल मॉनिटाईज कसा करायचा आहे, कसा करायचा आहे, कसा करायचा. बरेचसे व्हिडिओ बघून झाले होते माझे, का तर दोन तीन वेळा चुकल्यानंतर आता वाटत होतं की तिसऱ्यांदा तरी व्यवस्थित व्हावा. आणि मग जसंच्या तसं परत थोडंफार असं काही एक पण चुकी अशी वाटत नव्हती की काहीतरी चुकीचं भरलेलं आहे म्हणून, सगळं व्यवस्थित भरलं होतं. आणि मग तिसऱ्या टाईमसुद्धा सगळं पूर्ण फॉर्म भरून झाला, सगळं डन करून झालं. आणि झाल्यानंतर भरल्यानंतर मला सात दिवसांनी समजलं, एक व्हिडिओ असा आला समोर की त्याच्यामध्ये असं होतं की जे आपण पार्सल मागवतोय ना, कोणतं पण पार्सल आपल्या घरी येतं, त्या पार्सलच्या ॲड्रेसवर फॉर्म भरायचा नाही आहे म्हणून, तर त्या फॉर्म त्याच्यावर बिलकुल भरायचा नाही असं होतं. आणि मग आम्ही तर प्रत्येक वेळेस जी फॉर्म जे ॲड्रेस टाकत होतो ना, जे आम्ही कोणतं पण पार्सल जे घरी मागवतो ना त्या पार्सलच्या ॲड्रेसवरच आम्ही ते सगळं करत होतो. आणि दोन ते तीन वेळा तेच झालं. आणि मग बापरे म्हटलं आपल्याला हे ॲड्रेस नव्हता टाकायचा, आपला रिअलवाला ॲड्रेस टाकायचा. रिअल म्हणजे की कोणता, आपल्याला पोस्ट ऑफिसची जी पिनकोड आहे ना ते टाकायचं होतं. आणि ती पिनकोड न टाकता आम्ही घरच्या म्हणजे जे असतं ना पार्सलचा ॲड्रेस होता ना ते टाकत होता आणि मग त्याच्यासाठी ते पिन येत नव्हती. मग असं समजल्यानंतर मग त्याच्यात एक ऑप्शन होता असा वापस आपण हे केल्यानंतर मॉनिटाईज करायला ते अप्लाय केल्यानंतर असा ऑप्शन होता की आपण त्याच्यामध्ये ॲड्रेस चेंज करू शकतो म्हणून. तर मग परत ॲड्रेस आम्ही चेंज केला आणि आता दिल्या म्हणजे हे डन करून टाकलेला ॲड्रेस चेंज केल्यानंतर पिनकोड वगैरे सगळं व्यवस्थित टाकले आता पोस्ट ऑफिसचा. आणि ते झाल्यानंतर आता सात ते आठ दिवस झालेले आहेत पूर्ण आणि माहीत नाही आता आठ दिवसानंतर आता दोन ते तीन म्हणा तीन नाही तीन ते चार आठवडे वेळ आहे मला आणखी. चार आठवड्यामध्ये आली तर ठीक आहे गुगलचा म्हणजे पिनकोड, नाहीतर मग परत बघू आता चार आठवड्यामध्ये आली पाहिजे गुगलची पिन माझ्याकडे, नाहीतर मग परत ऑनलाईनहून मला करावं लागेल. ठीक आहे, हीच माझ्याकडून गलती झालेली ती म्हणजे की आपण जे कोणतं पण पार्सल येतो ना तर त्या ॲड्रेसवरती आपण मागवतो ती पिन, आणि ती खरंच खूप मोठी चूक झालेली आहे माझ्याकडून सुद्धा. आणि त्याच्यासाठी तुम्ही ही चूक कधीही करू नये. बरेच जण आता बरेच थोडे व्हिडिओ बघितले पण ह्याच्यामध्ये मला एक सुद्धा व्हिडिओ असा भेटला नाही की त्याच्यामध्ये पोस्ट ऑफिसची पिनकोड टाकावं लागतो म्हणून असा एक पण ॲड्रेसही भेटला नाही व्हिडिओ. आणि त्याच्यासाठी आम्ही ते तीन ते दोन ते तीन वेळा आम्ही तेच ट्राय केलं आणि तसंच म्हणलं का तर काहीच चुकत नव्हतं, बरोबर सगळे पार्सल तर आपल्या घरी व्यवस्थित येतात आणि त्या पार्सलच्या ह्याच्यावरच आम्ही ते केलं होतं. आणि परत मग एक व्हिडिओ आल्यानंतर त्याच्यात फक्त एका व्हिडिओनं मला समजलं की असं नाही असं टाकायचं आहे आणि ते टाकल्यानंतर मग माझं आता सबमिट केलेलं आहे. तर बघू आता काय झालेलं, चार आठवडे थांबून मी तुम्हाला सांगणार आहे आल्यानंतर. आणि तो दिवस माझ्यासाठी चांगलाच असेल आणि आशा करते तुम्ही सुद्धा ही गलती कधीही करणार नाहीत म्हणून. का तर नवीन यूट्यूबरला माहीत नसतं की काय होतं की काय नाही, बरेच जण ते करून जातात आणि परत मग पस्तावा होतो की बापरे आपण एवढी मेहनत केली आणि त्याचं काही फळ भेटलेलं नाही, एवढे दिवस वेस्ट केलेले आहेत आपले. आणि खरंच एवढी मेहनत केल्यानंतर सगळे बाकीचं काही वेस्ट केल्यानंतर खरंच खूप निराशा येते, आपल्याला कोणतंही काम करण्याची इच्छा येत नाही. पण तसं न करता तुम्ही सुद्धा हिंमत हारू नका, तुमचं चॅनलसुद्धा नक्की मॉनिटाईज होईल. फक्त एवढंच की जी मी चुका केलेल्या आहेत ती तुम्ही बिलकुल करू नका. आणि बऱ्याचशा काही काही चुका केलेल्या आहेत दुसऱ्या म्हणजे चॅनल मॉनिटाईज करण्याबद्दल नाही, बाकीच्या दुसऱ्या कोणत्याही चुका केलेल्या आहेत माझं यूट्यूब चॅनल चालू झाल्यापासून त्यासुद्धा मी तुम्हाला हळूहळू पुढे सांगणारच आहे. त्याच्यासाठी तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून माझे दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. ठीक आहे, चला तर मग ही गलती तुम्हाला समजली असेल मी काय केलेले आहे ती तुम्ही करायची नाही, मी डबल डबल सांगते. आणि जी तुमचं कोड नंबर आहे ना पिनकोड पोस्ट ऑफिसचा तो टाकायला बिलकुल विसरू नका, तेव्हा तुमचा चॅनल मॉनिटाईज होईल आणि नाही तर तुमचा चॅनल मॉनिटाईज होणार नाही. ठीक आहे, पूर्ण मेहनतीवर पाणी फिरणार आहे, त्याच्यासाठी पाणी फिरवू नका, स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमचा चॅनल व्यवस्थित मॉनिटाईज करा आणि व्यवस्थित कामसुद्धा करा. एक दिवससुद्धा व्हिडिओ न टाकता कधीही राहू नका, दररोज व्हिडिओ टाका. ठीक आहे, चला आवडला असेल व्हिडिओ तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करायला बिलकुल विसरू नका. तुम्ही खूप चिंगूटपणा करता लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला. ठीक आहे, चला मग भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.